हे बघा, जंगलामध्ये जर तुम्ही आला ना, एखाद्या
झाडाला बघून
ओळखीच्या माणसाला घेऊन या. ओळखीच्या म्हणजे ज्याला फळं ही सगळी ओळखू शकता.
काय आहे
हे बघा, तुम्हाला एक दाखवतोय, सेम टू सेम करवंदासारखं दिसतंय बघा. इकडे जाते. अरे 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 बिल्डर तुम्ही
आम्ही नाही, आम्ही फक्त साल खातो.
ना मग सांगा. हे बघा, ओय शपथ, अरे माझे पाड लागला म्हणजे. खोलो बघ बिल्डर.
कीड आहे बहुतेक याच्यात.
कीड नाही तो येत ते
जसा तुमच्या
नाही, चिरायला येणार नाही. हा, हा. हा, कर तिकडे. आज आहे सात मे आणि आज होता वोटिंगचा दिवस. सातारा जिल्ह्यामध्ये वोटिंग होता बघा. एक जबाबदार नागरिक म्हणून आम्ही वोट केले. खरवडलं तसं सकाळीच वोट दिलाय काहीतरी, मी काहीतरी साडेआठ वाजता वोट दिला. बाबूशेठ मागं बसलेत. काय एक जबाबदार नागरिक म्हणून आपण वोट देणं गरजेचं आहे. तर सातारा जिल्ह्यातलं आज होतं सात मेला आणि आज काय होतं, आम्हाला होती सुट्टी. आम्हाला या महिन्यामध्ये पाहिजे तेव्हा सुट्टी भेटत होते. आम्हाला फक्त सांगायला सांगायचं होतं की आमचं वोटिंग ह्या या दिवशी आहे. तर मी आज सुट्टी घेतली. पुण्याचं काहीतरी तेरा मेला आहे. तर एक जबाबदार नागरिक म्हणून तुम्ही सुद्धा वोट करा, आम्ही तर केलेलंच आहे. आणि हा व्हिडिओ काय सात मेला शूट होतोय. तर दिवसभर घरात होतो, काय करायचं काय समजत नव्हतं. त्यामुळे आता चार वाजता आमच्या डोक्यामध्ये अचानक ट्यूब पेटली. बिल्डर म्हणलं की चला म्हणलं करवंद खायला. तर आम्ही आता निघालो करवंद खायला, पण बाहेर चाललोय तर काहीतरी वेगळं व्हायलाच पाहिजे. तर यासाठी बघा काय घेतलं आम्ही. भरपूर दिवस झालं पाणीपुरी नाही केली आम्ही, तर पाणीपुरीचं एक आयटम घेतलं. बिल्डर म्हणला की मुंबईला पाणीपुरी भेटत नाही त्याला खायला. ते व्हिडिओज बघून, भैयांचे व्हिडिओ बघून त्याला <laughs> त्याला कसं तरी होतं. तर म्हणलं चल म्हणलं आमची गावची पाणीपुरी दाखवतो तुला, झऱ्याच्या पाण्याची. काय झऱ्याचं पाणी.
हम्म
तर ठीक आहे चला निघालंय आता बघा jeep घेऊन निघालोय.
बस तुम्ही तुमचं पाणी टाकू नका त्याच्यात.
हे बिल्डर आणि हो बघा इंस्टाग्रामवाला.
बाबू. तर आता ॲक्च्युली आम्हाला ना दोन चार ऑप्शन होते. करवंद भरपूर ठिकाणी पिकलेत, तर एक तर पाणेरी साईडला आणि सेकंड म्हणजे जाकड्याला. जाकड्याला सकाळी निघण्याचा प्लॅन होता, पण बिल्डरमुळे झाला कॅन्सल. सगळं बिल्डरचंच काम आहे, बिल्डरला हे आहे तर नाही. आणि ऊन पण भरपूर होतं, त्यासाठी आम्ही कॅन्सल केलं जरा तिकडे जायचं. तिकडे बघू पुढच्या एक दोन आठवड्यामध्ये जरा पाऊस सुरू झाला ना, एक पाऊस पडला ना मग तिकडे जाण्याचा आमचा प्लॅन आहे. कारण की अजून जांभळं पण पिकलेलं नाहीत, जाकड्या साईडला जांभळं जरा जास्त प्रमाणात आहेत. तर म्हणलं करवंद खायचं तर वरती जाऊ पाणेरी साईडला. पाणेरी साईडला जाऊन जरा तिकडं आम्हाला एक दोन स्पॉट माहीत आहेत, तिथं आपण जाऊ करवंद खाऊ. आणि
अरे कुठं बाबराव बॅग उचल.
जांभळं तर काय भेटणार नाही, करवंदच खाऊ. हे काय आणलंय निघू पिशवीत? फणसाच्या बिया शिजवलेत
हम्म जरा अक्षय.
काय? फणसाच्या बिया बघा शिजवलेल्या.
तू की तिथंच तिथंच खाली ठेव. नाही सवड.
अरे इथं बीप होत नाही, समजलं ना आपल्या व्हिडिओमध्ये. <laughs> कोणाला तरी फोन लावते. तर चला निघूया. कॅमेरा बंद करायचा राहिला आणि झालं काय माहिती आहे का, तेहतीस मिनिटाचा व्हिडिओ बनला बिल्डर.
कशी आहे?
तो काय पिकला? अरे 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 आळू बघा. आई शपथ, सव्वीस टक्के फक्त बॅटरी राहिली. अरे हे पाडायला पाडायला लागलेत म्हणजे.
अर्धा कच्चा आहे. पाड कच्चा पाड आहे हे काय?
अहो तिकडं अक्षय तिकडं त्या साईडला छोट आहे तिथं नाही मला पूर्ण हो तिथं बघ तिथं त्या दाखीच्या इथे.
कुठं? दर
कुठे हे बघा आळू आहेत.
कच्चा आहे.
दादा मोबाईलला तरी चार्जिंग आहे.
काय?
इथं गाडी आम्ही लावली. तुम्हाला दाखवतो एक रूल दाखवतो फॉरेस्ट डिपार्टमेंटचा. हे जे दिसतंय ना अगं, हे हे टेंभुर्णा, या टेंभुर्णाच्या पलीकडं चालू होतं फॉरेस्ट, फॉरेस्ट एरिया. म्हणजे अगोदरच्या काळामध्ये, इंग्रजांच्या काळामध्ये ना असले पोल नसायचे, मग त्यासाठी असले हे ठेवायचे दगड.
कुठं पिल्याला नाही कच्चा आहे.
इकडे हा एक आंब्याचं झाड बघा.
जंगलातला आंबा नाही खाल्लेला कधी एक तरी.
इकडं पलीकडे गेलं ना फॉरेस्ट, आणि इकडच्या साईडला आपण म्हणजे मालकी हक्क असं म्हणू शकता.
काय जाय हे काय म्हणा
सव्वीस टक्के बॅटरी राहिली. हा बघा बघा बघा
ते बिल्डर त्या साईडला जायला पाहिजे आपण, माहिती आहे का?
कुठं जाकड्याला जाऊ की परत.
जाकडाच्या लय आंबा खायला तुमच्यामुळं झालं, गेला अकरा वाजता तिथं गप्पा.
दादांना काय काम नाही ना.
काय बिल्डर
पिकलाय.
तर खा. अरे सफेद पिकलाय, आता पिवळा पिकतं. हे बघा, जंगलामध्ये जर तुम्ही आला ना, एखाद्या
झाडाला बघून
ओळखीच्या माणसाला घेऊन या. ओळखीच्या म्हणजे ज्याला फळं ही सगळी ओळखू शकतात.
काय आहे हे संध्या?
हो बिल्डर.
हे बघा, तुम्हाला एक दाखवतोय, सेम टू सेम करवंदासारखं दिसतंय बघा. खाते बघ का,
नाही नाही खात,
हो
खाना खाना.
रिस्क नाही घ्यायचं.
मराय बिराय.
मी मी आई बापाला एकटाच आहे.
हे बघा, उगाच काहीतरी नवीन कोणतरी यायचं आणि म्हणायची करवंद, सेम टू सेम करवंदासारखंच दिसते, पण ही करवंद नाहीत. तर आम्ही आता निघालो त्या साईडला, सरळ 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 तिकडे जायचंय. काय अरे आळूचं काय झालं?
नाही आता ते चला द्या.
बिल्डर चालव, चल गाडी. <laughs> बसू दे, थांब की. बिल्डर चालवते गाडी बघा. जाऊ दे बिल्डर, हळूहळू हळूहळू, काय घाई नाही आपल्याला. बिल्डर तू कुठं बी घालीत ना, आपली गाडी सगळीकडे जाते. अरे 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 हे देखा, जंगल एरिया, जंगल एरिया में जा रहे आपण. आळू झाडे बाबू, बाहेर ना आळू पण बघ आहेत का, उगाच तिथं टांगू नको. हे पण आळूचं झाड आहे बघ. लावलेत करवंद, गोड आहे ते. ठीक आहे, खाऊ शकतो. हो
हम्म. एकच गोड लागेल.
काय
चला पुढं.
हे आहे की गोड?
चला पुढे.
आहे आहे लय आंबट आहे.
लय हा तीन बी तीनच्या तिन्ही.
चला पुढं. तुझ्या मागे जाळी दिसतात ना, ही आम्ही ऑलमोस्ट तीन वर्षानंतर आलो. ध्यानात आहे माझ्या.
कुठे गेलं रे इथं बघितलेलं? थोडी वाईच कच्ची आहेत. ही गोड आहेत, ही गोड करवंद आहेत. हम्म. काटा बघा कसे उलट काट आहेत, उलट घुसलं ना बाबू
बर
बांगडात.
बर आम्हाला आंबाळा लागते सगळं.
आजकाल
हा पुढचे जायला
असं करत करत जाया संपतील बाबू.
बरोबर कुठं पुढं माहिती आलंच का कधी इथं?
नाही नाही पुढं लय आहे. हम्म.
ये पुढं. <laughs>
टन बसला ना
बोल बाब्या.
हम्म.
हा म्हण आता गोड आहेत का?
बरं आहे.
बारके आहेत.
तुम्ही बिया सकट खाता हो?
मग
चावून
हा
मग खावा की बेलर तुम्ही
आम्ही नाही, आम्ही फक्त साल खातो.
नाही मग चांगला आहे.
बाबू तो ते तो झुपका बघ,
काय हे ती पुढच्या बिडचीला माशाले असतात त्याच्यात.
हे बघा काय
काय तुली पळता भुई होईल खरं.
हात नका लाव त्याला.
बिल्डर खालच्या खालच खा, वर जाशील हलवाय.
हा
आता मासा येतात त्याच्यात गांजण्या असतात, त्या गांजण्या.
मजा आली. तृतीयानंतर पिकायला सुरुवात होतात हे सगळे. हे बघा आपल्या आळूचं झाड, एक एक आळू बघा कसला मोठा आहे.
चालू
हे बघ.
बस इथपर्यंत जमिनीची ही
कुठले? हा तिथून.
आपण जिथून
हे बघा, आई शपथ. अरे म्हणजे पाड लागला म्हणजे. खोलो बघ बिल्डर.
किडा आहे बहुतेक याच्यात.
कीट नाही तो येतो ते मी खातो.
जसा तुमच्या अंगात आहे तसाच तो किडा.
ए बाबू थांब की, आळू नको बे. धर यातला अर्धा आळू धर की, तर तुला झाड त्याला दे. तू खाल्लास ना तो? हो वास.
गावतील बघावर.
अरे पाड लागलाय बिल्डर, चला घेऊन जाऊ राखेत टाकू.
झाला.
सगळंच नको न्यायला.
हे बघा आळू, याला म्हणतात आळू.
हम्म गोड आहे.
वा,
तृप्त.
काय झालं माहितीये का, आम्ही तिघ जण फिरतोय आणि तिघांच्या समोर होता ह्याचा. आणि बघा झाडाचा कलर बघा सेम आहे. बिल्डर की चिल की आंखें में से <laughs> देख लिया बिल्डर ने.
आता असं करतात स्वतःची एक गाव दे. आता असं झालं, एकच गाव दे, एकच. यार कोणाला सांग
अहो इथे छोटा पण वाळलाय.
विषयच घालून ठेवायचा.
वाळ इथं पण आहे छोटे वाळ आहे.
आता बाबू बघा गाडी चालवत आहे. आज घे
अपघात केला की
नीट चालव, वळव वळव.
नाही, चार नाही, तीन.
बाब्या गाडी चालवत बघा.
त्यांनी पण केलंय बहुतेक.
अशी वळव की, अशी वळून रिव्हर्स घे, तिकडे घाल. हम्म
हे कुठे गावलं रे?
तिकडे जाऊ दे तिकडं. आणि आता अशी तिकडे जाऊन अशी रिव्हर्स घे. वळव जोरात वळव, ते पॉवर स्टेअरिंग नाही. फिरव फिरव फिरव.
दोन तीन आहेत ना झाड आळूची.
काय नाही, एकच आहे इथं. म्हणजे ज्याला आळू आहे ते एकच आहे, म्हणजे जास्त आळू आला. बाकी तिथं आहेत त्याला नाहीत आळू.
बघा बघा, मी त्याला देत नाही गाडी.
बघा बघा पुढे घे बाबू, अरे पुढे घे, अशी इथं घे, इथं इथं घे इथं. एक आळू खाऊन आमचं तोंड खवळलंय, त्यासाठी आम्ही आळूच्या शोधात बघा फिरतोय. हे पुढे दिसतंय ना, हे जे झाड आहे ना, ह्या झाडाच्या पलीकडं म्हणजे साधारणतः एक सातशे आठशे मीटरवर सडा आहे. सड्याला जाण्याचा हा एक रोड आहे, चालत चालत. बिल्डर बघा गेलाय तिकडं, जो गेलाय इकडं बघायला. हे नाही चला. हे बघा सगळा सेटअप लागलाय. इथं आहे आपला स्टोव आणि हे आहे आपले पाणीपुरी. हे काढ पटकन, तेल हे होत चाललंय गरमत. खाणार ना बिल्डर पाणीपुरी?
हो खाणार की.
खाणार ना म्हणजे कुठं वड्या
कुठे पाणीला जाऊ.
किती आहेत त्या पुऱ्या? किती सांगितल्या त्यात? सगळ्या तो
कमी आहे ता
हम्म
एवढं आहेत
सगळ्यात तळू काय कमी आहे ता
सगळ्याचा
सगळ्या नाही बाबू, लय आहेत या.
कमी आहे तर सांगतो.
हे बघा पाणीपुरी आपली पण.
ती गाडी पाणी कसलं गाव.
आणि बाबू इथं बघा पाणी बनवते.
काय माहित.
त्याच्यानंतर कांदा कापण्यात येईल.
नाही चिरा चिरायला येणार जरा. हा काय हा करते चटणी, कमी पाणी टाक.
करू का? हॅलो रे मली.
नाही तरी फुगते बघा. पूर्ण रेडी झाले, कांदा कापलाय. थोडं भयानक असं <laughs> दृश्य आहे पण टेस्टी लागणार आहे. बाबू काय खात नाही.
बाबूचा उपवास.
धर धर.
पोटात दुखते आता.
आता हे गरीबों का खाना बिल्डर ने कभी खाया नहीं है. <laughs> आता बिल्डरला दाखवूया आपण. बिल्डर हे याला म्हणतात पुरी, ठीक आहे.
हा,
याला असं बोचका पाडायचं. <laughs> आता हे काय लास्ट मोमेंट प्लॅन बनला ना, त्याच्यामुळं <laughs> त्याच्यामुळं जरा समजत घ्या. नाही तर याच्यामध्ये बुंदी असते, शेव पण असते. आता हे हे कोणतं पाणी, <laughs>
नाही ना, पुदिना पुदिना का त्यात गेलं घाण. पुदिना आहे, पुदिना.
हे आहे पुदिनाचं पाणी, असं बुडवायचं. हे
ते काय आहे मला माहिती आहे बाबा.
हे आहे
ते थांबा, काय आहे ते?
हे धरणातलं
काय
नाही चिंचेचं पाणी, चिंचेचं. आणि हे आहे खजूरचं पाणी.
सेम पाणीपुरीवाल्यागत बोट दिसायला लागलेत आई.
शेवणार
असं खायचं असतं.
हम्म, ठीक आहे, बघितलं मी.
बरं.
मस्तपैकी अशी आमची पार्टी झालेली आहे. बिल्डर मजा आली का? बिल्डरने लाईफमध्ये फर्स्ट टाइम पाणीपुरी खाल्ली असं समजण्यात आले मला.
नाही नाही नाही, म्हणजे अशी पहिल्यांदा खाल्ले, बाहेर खाल्ले की.
हां ना, हां असं बाय. जरा गोप्रोने जरा दगा दिला. आता सहा टक्के चार्जिंग राहते, नाहीतर मग मस्त शूट जरा केलं असतं. पण आता काय करायचं, आपल्या एका चुकीमुळे. मी ज्यावेळेस वर येत होतो ना, स्टार्टिंगचा पार्ट शूट केलं, बटन मी क्लिक केलं पण ते क्लिक झालं नाही, त्याच्यामुळं व्हिडिओ हा चालूच राहिला आणि बॅटरी पण जास्त कंझ्युम झाली. तेहतीस मिनटं चालू होता, तेहतीस मिनटं कॅमेरा. ओके, आता हे जे आळूचं झाड आहे आमचं, हे बघा हे वालं, याला मे बी पुढच्या आठवड्यापर्यंत ना आळू येतील. आपण एक आळू खाल्लाय बघ की केवढे मोठमोठे आळू आहेत, हे सगळे पिकतील. आता घरी घेऊन गेलं ना आणि तांदूळ टाकला ना तर सगळे पिकून जातील. पण बघू, आज मंगळवार आहे, साधारणतः शनिवारपर्यंत आम्ही येऊ परत, त्यावेळेस पिकून जाते. तर ठीक आहे, भेटूया आता पुढच्या व्हिडिओत. कोणतरी मेसेज करते, बायकोच असणार.